आपण या व्हिडिओमध्ये कोणत्याही महिन्याच्या एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस या तारखांना जन्म झालेल्या लोकांचा स्वभाव कसा असतो हे पाहणार आहोत. ज्योतिषशास्त्राप्रमाणे अंकशास्त्र देखील व्यक्तींच्या भविष्याबद्दल आणि व्यक्तिमत्वाबद्दल माहिती देते. अंकशास्त्रातून कोणत्याही व्यक्तीबद्दल बरीच माहिती मिळू शकते. ज्योतिषशास्त्रात जशी कुंडली पाहिली जाते तसेच अंकशास्त्रात व्यक्तीच्या जन्मतारखेवरून त्या व्यक्तीची स्वभाव वैशिष्ट्ये, त्या व्यक्तीमधील चांगले वाईट गुण अशा विविध गोष्टी कळत असतात. चला तर मग जाणून घेऊयात एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस या तारखांना जन्मलेल्या लोकांचा स्वभाव कसा असतो ते माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. व्हिडिओ पाहण्याआधी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस या जन्मतारखेचे लोक खूप स्वाभिमानी असतात, खूप पैसा मिळवतात. या जन्मतारखेचे लोक अत्यंत स्पष्ट बोलणारे असतात. त्यांच्या मनातील भावना ते ठामपणे व्यक्त करतात. कधी कधी यांच्या बोलण्यात आपल्याला फटकळपणाही जाणवतो. एखादी गोष्ट यांना पटली नाही तर ते समोरच्या व्यक्तीला तोंडावरच बोलतात. या लोकांचा राशीस्वामी सूर्य असल्याने त्यांच्यावर सूर्याचा प्रभाव असतो. हे लोक खूप स्पष्ट वक्ते असतात. जे त्यांच्या मनात असते ना तेच त्यांच्या तोंडावर असते. बोलताना समोरच्या व्यक्तीच्या भावनांचा विचार देखील हे करत नाहीत. एखाद्याच्या समोर एक आणि मागून एक बोलण्याची सवय त्यांना नसते. त्यामुळेच दुतोंडीपणा यांना अजिबात आवडत नाही आणि त्यामुळेच यांना दुतोंडी व्यक्तींचा खूप राग येतो. अशा दुतोंडी वागणाऱ्या लोकांपासून चार हात लांब राहणेच यांना आवडते. कोणत्याही महिन्याच्या एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस तारखेला जन्मलेले लोक त्यांच्या मेहनतीने आणि क्षमतेने नोकरी मिळवण्यात देखील यशस्वी होतात आणि कामाच्या ठिकाणी नेतृत्व देखील करतात. हे लोक खूप धाडसी असतात आणि धोका पत्करणारेही म्हणजेच रिस्क घेणारेही असतात. हे लोक अतिशय शिस्तबद्ध असतात आणि या गुणामुळे ते इतरांपेक्षा वेगळे उठून दिसतात. या लोकांमध्ये अधिकारी बनण्याची क्षमता असते. यासोबतच या जन्मतारखांचे काही लोक चांगले नेतेही बनतात. याशिवाय हे लोक इलेक्ट्रॉनिक, फॉरेन कंपनी, संशोधन कार्य, विद्युत संबंधित व्यवसाय आणि विविध नोकऱ्यांमध्येही काम करतात आणि तिथे प्रगती साधतात. यासोबतच कला, संगीत, लेखन आणि डिझाईन यासारख्या क्षेत्रातही ते चांगले यश मिळवतात. या व्यक्ती फार महत्वाकांक्षी असतात. त्यांची स्वप्न, ध्येयही फार मोठी असतात, पण ही स्वप्न पूर्ण करण्यासाठी या व्यक्ती खूप प्रयत्न करतात. त्यांना इच्छित असलेल्या सगळ्या गोष्टींमध्ये ते हमखास यश मिळवतात. दुसऱ्यांच्या हाताखाली काम करणे या लोकांना मुळीच आवडत नाही. तसेच त्यांना आपल्यावर सत्ता गाजवलेलीही अजिबात आवडत नाही. त्यामुळे ते कुठेही गेले तरी नेतृत्व गाजवणारेच असतात. यांच्या खिशात पैसा नसला तरी चालेल, पण अशा लोकांचे राहणीमान फार उच्च असते. त्यांच्यातील टापटीपणा हा इतका चांगला असतो की अशा व्यक्तींना पाहिल्यानंतर आपोआपच त्यांची स्तुती करावीशी वाटते. या व्यक्ती फार समजूतदार असतात. कोणालाही कोणत्याही परिस्थितीमध्ये समजून घेण्याची क्षमता यांच्यामध्ये जास्त असते. त्यांचा शत्रू जरी असला तरी देखील त्यांना ते समजून घेतात. या व्यक्तींना कोणावरही झालेला अन्याय अजिबात चालत नाही. अगदी शत्रू जरी असला तरी त्याच्यावरही झालेला अन्याय त्यांना चालत नाही. त्यामुळे ते न्याय मिळवण्यासाठी सतत झगडतात. एक परफेक्ट हिरो आणि परफेक्ट विलन अशा दोन्ही क्वालिटी यांच्यामध्ये असतात. जर त्यांनी हिरो बनायचे ठरवले असेल तर ते तसे वागतात आणि जर विलन व्हायचे ठरवले असेल तर अगदी ते तसेच वागतात. दगाफटका केलेला या लोकांना मुळीच चालत नाही. जो दगाफटका करेल त्याला ते चांगलाच धडा शिकवतात. अति महत्वाकांक्षी असल्यामुळे त्यांच्या आयुष्यात अनेक शत्रू निर्माण होतात. शत्रूने कितीही हरवण्याचा प्रयत्न केला तरी ते खचून जात नाहीत. उलट शत्रूची प्रशंसा करून आयुष्य पुढे घेऊन जाण्यासाठी या व्यक्ती फारच तरबेज असतात. आपल्या प्रिय माणसांसाठी या व्यक्ती अगदी जीव ओतून काम करतात. आपल्या बोलण्याने दुसऱ्यांना आपल्या गोष्टी पटवून देणं या व्यक्तींना खूपच चांगलं जमतं. यांना प्रेम आणि करिअर या दोन्ही गोष्टींपैकी एखाद्या गोष्टीची निवड करायची झाल्यास या व्यक्ती नेहमीच करिअरची निवड करतात. या व्यक्ती स्वभावाने अतिशय मनमिळाऊ असतात. इतकेच नाही तर असे लोक अन्य लोकांशी लवकरच जवळीक वाढवतात. आपल्या गोड बोलण्याने आणि साध्या वागण्याने समोरच्या व्यक्तीचे मन पटकन जिंकतात. या व्यक्ती त्यांच्या कृती आणि बोलण्याने समोरच्या व्यक्तीवर प्रभाव टाकतात. अशा विविध प्रकारच्या ज्योतिषशास्त्रीय, अंकशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय, सामुद्रिक, पौराणिक माहितीसाठी तसेच नियमित मासिक, नियमित साप्ताहिक व वार्षिक राशी भविष्यासाठी आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा. तसेच आमचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या मित्रांना, सहकाऱ्यांना आणि नातेवाईकांनाही नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.